बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
येत्या सतरा ऑक्टोबरला नागपूर इथं ओबीसी आरक्षणासाठी महामोर्चा काढण्यात येणार आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघ सिंधुदुर्ग या संस्थेच्या वतीनं तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला कुडाळ जिजामाता चौकात इशारा आंदोलन छेडण्यात येणार आहे. दोन दिवसांचं लाक्षणिक उपोषण आणि इशारा धरणे आंदोलन असं या आंदोलनाचं स्वरूप राहील. यामध्ये सर्व राजकीय पक्षांना आपापली भूमिका मांडण्याची संधी दिली जाईल, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघ सिंधुदुर्गचे अध्यक्ष नितीन वाळके यांनी दिली. Kudal M I D C विश्रामगृह इथं पत्रकार परिषदेत वाळके बोलत होते. यावेळी काका कुडाळकर, नंदन वेंगुर्लेकर, सुनील भोगटे.
ओबीसी आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न हा दिवसेदिवस उग्र रूप धारण करत आहे आणि ओबीसींचे सर्वच नेते, मग ते भुजबळ साहेब असू देत, वडेट्टीवार साहेब असू देत, हाके असू देत किंवा अन्य, हे निरनिराळ्या मार्गाने, निरनिराळ्या पद्धतीने, अर्थात संवैधानिक पद्धतीने आणि मार्गाने ओबीसींचा प्रश्न, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा महाराष्ट्र शासनापुढे, ओबीसी समाजापुढे आणि वेळ आल्यास न्यायपालिकेकडे ठेवण्यासंदर्भातल्या बातम्या प्रसूत झालेल्या आहेत. पुढच्या महिन्यात सतरा ऑक्टोबरला ओबीसींचा महामोर्चा हा नागपूरमध्ये निघत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी समाजाचा आवाज या सगळ्या उर्वरित महाराष्ट्राच्या सुरात सूर मिळवून राहणार या दिशेनं मागचे जवळजवळ आठ दहा दिवस आम्ही ओबीसी मध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या सर्व ज्ञाती संघटनांचे अध्यक्ष किंवा प्रतिनिधी, अलुतेदार बलुतेदार संघटना आणि ओबीसींच्या बाहेर आरक्षित घटकांमध्ये येणारे सर्व समाज घटक यांच्याशी सविस्तर चर्चा करून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की येत्या तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मंगळवार आणि बुधवार एक इशारा आंदोलन छेडण्याचं नक्की केलेलं आहे. दोन दिवसाचं लाक्षणिक उपोषण आणि इशारा धरणे आंदोलन असं या आंदोलनाचं स्वरूप असेल. कुडाळच्या जिजामाता चौकामध्ये दोन दिवस या जिल्ह्यातील सर्व ओबीसींचे प्रतिनिधी, ओबीसी समाज बांधव इथं धरणे आणि ओबीसी संघटनांचे जे पदाधिकारी आहेत हे लाक्षणिक उपोषण तिथं छेडतील आणि या निमित्ताने जिल्ह्यातील ओबीसी समाज हा राज्याबरोबरच आहे याची ग्वाही आणि येथील ओबीसी समाजाचे प्रश्न सुद्धा महाराष्ट्रातील इतर ओबीसींच्या पद्धतीनेच आहेत याची जाणीव राज्यकर्त्यांना करून देणं हा या आंदोलनाच्या पाठीमागचा मुख्य हेतू आहे, मुख्य उद्देश आहे. आणि हे केवळ इशारा आंदोलन आहे. ज्या पद्धतीनं केवळ दबावाला बळी बळी पडून काही जी आर काढले गेले आणि ज्यातून भविष्य काळामध्ये केवळ ओबीसी आरक्षणालाच नव्हे तर एकूण सर्व आरक्षणाला आणि खास करून राजकीय आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे हे स्पष्ट दिसल्यामुळे ओबीसींचा प्रश्न मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे उग्र रूप धारण करत आहे आणि त्यासाठी म्हणून हे इशारा आंदोलन आहे. मी आज या माध्यमातनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा समाजाचं आणि खास करून माझे मित्र सहकारी मराठा समाज सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सुहास सावंत यांचे आभारही व्यक्त करतो की पहिल्या दिवसापासून आम्ही ओबीसी व आरक्षित समाज सिंधुदुर्ग म्हणून जी भूमिका मांडली, जो आग्रह धरला, त्या आग्रहाला साजेशी किंवा समांतर भूमिका ही त्यांनी काल मांडली. पहिल्यांदा आम्ही सरसकट या शब्दाला विरोध केलेला होता. आज तो सरसकट हा शब्द जी आर मधनं गेलेला आहे. पण अन्य काही क्लुप्त्या या जी आर मध्ये आहेत की ज्यातून या आरक्षणाला धक्का लागण्याची शक्यता दिसत आहे. मात्र जी भूमिका या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोन्ही वर्गांनी, मग तो मराठा समाजाचा वर्ग असेल की ज्यांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं होतं की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नको, आणि तीच भूमिका आम्ही सातत्याने मांडलेली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये आमचा कोणताही विरोध नाही, परंतु ते ओबीसी मधून देता नाहीये आणि या भूमिकेला साथ देणारी भूमिका सातत्याने दोन्ही बाजूनी मांडली गेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तरी. आणि त्यामुळे इथला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समाज हा एकाच दिशेने विचार करतो आहे, दोन्ही समाज एकाच दिशेने विचार करतायत हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं. ज्यावेळी जरांगे आलेले होते त्यांनाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं काही मोठासा पाठिंबा मिळालेला नाही, हेही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही या जिल्ह्यातील सर्व ओबीसी लोकप्रतिनिधी आजी माजी असतील त्यांच्यापर्यंत या आंदोलनाच्या संदर्भातली माहिती आणि सहभागी होण्याचं आवाहन करणारं पत्र देणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांना, त्यांच्या अध्यक्षांना या व्यासपीठावरनं आपल्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी म्हणूनही निमंत्रित करणार आहोत. त्यांनी स्वतः यावं, आपला प्रतिनिधी पाठवावा, जेणेकरून या दोन दिवसामध्ये एक स्पष्ट चित्र कोण कुठे आहे आणि आम्ही आम्हाला जी जाणीव होते आहे की सर्व समाज घटक एकाच दिशेने विचार करतायत, हे कितपत सत्य आहे हे सगळं समाजासमोर येईल आणि त्यासाठी म्हणून हे दोन दिवसाचं इशारा धरणे आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये सर्व समाज संघटना सहभागी होणार आहेत. समता परिषद सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. अलुतेदार संघटना, बलुतेदार संघटना, सर्व ज्ञाती संघटना ओबीसी मध्ये मोडणाऱ्या या सगळ्या होणार आहेत आणि त्याची माहिती देण्यासाठी म्हणून आपण आजच्या या पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.